डॉक्टर सुगत वाघमारे मित्र परिवारातर्फे गरबा रास स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ 5 आणि 6 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. लाल शाळा मैदान, मूर्तिजापूर या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेत बक्षिसांची लयलूट करण्यात येणार आहे. तरी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले आहे. तीक्ष्णगत संस्थेअंतर्गत काळजी आणि संरक्षणाची गरज असणाऱ्या बालकांसाठी उत्कृष्ट आणि सक्रिय कार्य करत आहेत. महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांचे कार्य वाखाणण्याजोगे आहे. सोबतच कला, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध आघाडींवर सक्रिय कार्यरत आहेत. याच माध्यमातून डॉक्टर सुगत वाघमारे मित्र परिवाराच्या वतीने 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत निशुल्क गरबा कार्यशाळेचे आयोजन भक्तिधाम समतानगर आणि हनुमान मंदिर संस्थान, स्टेशन विभाग, मूर्तिजापूर या दोन ठिकाणी करण्यात आले होते. याचा समारोपीय कार्यक्रम तसेच गरबा रास स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ 5 आणि 6 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.